संवाद आपल्या माणसाशी हा कार्यक्रम नवी मुंबई येथे संपन्न झाला खासदार प्रीतम मुंडे यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला होती आणि आमच्या सगळ्यांचे काळजातले दैवत आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि राहणार बावी तालुका शिरूर जिल्हा बीड या कार्यक्रमास अनुमोदन देत आहे प्रीतम मुंडे यांचं उपस्थित कार्यकर्त्यांनी यानंतर यानंतर पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांतदा ठाकूर आणि यांच्या कार्यक्रमाचे का अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत संवाद आपल्या माणसाशी या कार्यक्रमाला नागरिकांची प्रचंड गर्दी होती निश्चितच कारण मी जसं सांगितलं आपण सगळे जाणतो की आपण युनिवर्स मधून गोष्टी अट्रॅक्ट करत असतो आणि आज म्हणून नाही मी काही वर्षांपूर्वीच कार्यकर्त्यांना सांगितलं होतं की पंकजाताई तुम्ही संघर्ष करू हम तुम्हारे साथ आहे म्हणणं बंद करा पंकजाताई आगे बढो हम तुम्हारे साथ आहे आपण सकारात्मक विचार केला की आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडत असतात बीडमधून आज जे शिवसेनेचे हे आहेत त्यांनी सोनावणे मानला एक मानला जातो काय काय या त्यांच्या पक्षांतर्गत विषयांमुळे त्यांनी जो काही निर्णय घेतला असेल अ पण बीड जिल्ह्यामध्ये आम्ही आज भारतीय जनता पार्टी आणि बरोबरीने राष्ट्रवादी आणि शिवसेना हे तिन्ही पक्ष एकत्र आहोत त्याचबरोबर रासपा आहेत यशवंत सेना आहे रिपाई आहे सर्व मित्र पक्ष एकजुटीने आमच्या बरोबर आहेत त्यामुळे निवडणुकीचा परिणाम हा आमच्या दृष्टीने सकारात्मक एकंदरीत जेव्हा काल पंकजा प्रचार सुरू आहे आपला आप जेव्हा उत्साह बघतोय आपल्या कार्यकर्त्यांचा तरी देखील मराठा समाजातर्फे काल घोषणा देण्यात आल्या किंवा काही रोष आहे तर तो कसा काय आपण नियंत्रणात किंवा रमावण्यासाठी प्रयत्न करतो जिथे एकीकडे आपण हा बघितला त्याचबरोबर पंकजा ताईंनी उतरून तिथे सर्व कार्यकर्त्यांशी कर संवाद साधून त्यांचे सगळं म्हणणं ऐकून त्यांना समाधानकारक उत्तर दिली हा आहे त्यामुळे मी जसं म्हणते की तुम्ही चांगल्या गोष्टींवरती फोकस केलं तर पंकजा ताईंसारखं समजूतदार संयमी सर्वसमावेशक नेतृत्व हे समाजातल्या कुठल्याही घटकाला सोबत घेऊन जाणारच आहे आज पनवेल मध्ये आला आहात पूर्ण उपनगरातील मतदारांना तुम्ही आवाहन केलेले आहे काय अतिशय उत्साहाचं वातावरण जसं मी म्हणते की बीड जिल्ह्यामध्ये जसं आम्हाला फिरताना जाणवत आहे तस तसं ही आमच्या बीडच्या मातीतली लेकरं म्हणजे आज जरी त्यांचं वय कोणाचं पन्नास असेल साठ असेल तरीही बीडची लेकरं सगळी आपल्या पोटासाठी बीडपासून दूर आलेली असली तरी त्यांचं मन मात्र कायमस्वरूपी बीड जिल्ह्यामध्येच गुंतलेलं आहे आणि या निवडणुकीचा प्रचार करत असताना मला एक लक्षात येते की ह्या निवडणुकीकडे कोणीही केवळ एक प्रक्रिया म्हणून न बघता एक उत्साह उत्सव म्हणून या निवडणुकीकडे बघण्याचा सर्व आमच्यावरती प्रेम करणाऱ्या लोकांचा कल दिसतो